आज भारतीय जनता पार्टीचं राज्याचं अधिवेशन संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते एकत्र आलेत. एक नवी ऊर्जा घेऊन, एक नवा संकल्प घेऊन Maharashtra घडवण्यासाठी आणि विधानसभा जिंकण्यासाठी आमचे नेते आदरणीय अमितभाई शहा, माननीय गडकरी साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे ऊर्जावान अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी कार्यकर्त्यांना एक नवी दिशा दिली, नवी ऊर्जा दिली आणि हीच ऊर्जा घेऊन Maharashtra च्या रयतेच्या कल्याणासाठी, आदिवासी, दलित, पीडित, वंचित, शोषित घटकांच्या भल्यासाठी, शेतकरी बांधवांना सन्मान देण्यासाठी या ठिकाणी आमच्या नेत्यांनी संकल्प केला आणि तो संकल्प घेऊन कार्यकर्ता गावागावात, खेड्याखेड्यात, पाड्यापाड्यात आणि बूथवर जाईल आणि त्या ठिकाणी Maharashtra साठी आणि विशेषत्वानं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी विजयाचा संकल्प या ठिकाणी निश्चितपणानं तो घेऊन जाईल.